हॅलो एव्हरीवन, आज मी तुमच्यासाठी पालक परोठ्याची रेसिपी घेऊन आली आहे. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पालक घेतली, त्याला मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि थोडे पाणी टाकून पालक नरम होईपर्यंत शिजवून घेणार आहे. तोवर मी एका परातीमध्ये तांदळाचं पीठ, बेसन, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ घेतले आणि त्यामध्ये मी हळद, धनापूड, मीठ, जिरं आणि तीळ घेतले आणि थोडे तेल टाकले. आता आपली पालक जरा नरम झाली आहे. आता मी याला काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे आणि त्यामध्ये मी लसूण, हिरवी मिरची आणि सोप टाकली. आता मी याचं व्यवस्थित पेस्ट बनवून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने आपण घेतलेले पीठ आणि मसाले मी एकत्र व्यवस्थित करणार आहे आणि त्यामध्ये मी आपण तयार केलेली पालकची पेस्ट टाकणार आहे. बघा अशा पद्धतीने. आता मी याला परत व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि थोडे थोडे पाणी टाकून याचा गोळा तयार करून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने अगदी थोडं थोडं पाणी टाकून याचा व्यवस्थित गोळा तयार करून घ्यावा असा. आता मी याचे पाते तयार केले आणि पोपाटावर तेल लावून थोडी तीळ लावून परोठा तयार करून घेतला. एका पॅनवर तेल टाकून मी आता खरपूस होईपर्यंत परोठा भाजून घेणार आहे. एकदा नक्की याप्रमाणे ट्राय करून बघा, तुम्हाला ही डिश नक्की आवडेल. बघा अशा पद्धतीने आपले पालक परोठे तयार झाले आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. बघा आपले परोठे तयार झाले आहे. हिरवी मिरची, लोणचं, दह्याची चटणी बरोबर हे पालक परोठे सर्व करावी. आजची डिश तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.